मराठा समाजाला आरक्षण मिळावं याकरिता मराठा आरक्षण समन्वय समितीचे अध्यक्ष सुभाष जावळे हे परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसलेत. गेली अनेक वर्ष मराठा समाजाच्या मागण्या प्रलंबित असून मराठा आरक्षणाचा प्रश्न तात्काळ सुटावा या प्रमुख मागणीकरिता तसेच ओबीसीमधून आरक्षण मिळेपर्यंत EWS आरक्षण ठेवण्यात यावं, निजामकालीन गॅझेट ग्राह्य धरून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं यांसह विविध मागण्या या उपोषणाच्या माध्यमातून करण्यात आल्या. महाराष्ट्रातील अनेक संघटनांच्या माध्यमातून यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई येथे मराठा आरक्षण गोलमेज परिषद घेण्यात आली. यावेळी आरक्षण संघर्ष समिती अध्यक्ष सुभाष जावळे यांनी मराठा समाजाला आरक्षण आणि इतर मागण्यांसाठी आपण उपोषण करणार असल्याचं जाहीर केलं होतं. त्यानुसार परभणी येथे ते प्राणांतिक उपोषणास बसले आहेत. सरकारनं मराठा आरक्षण आणि इतर मागण्यांवर तात्काळ निर्णय घ्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे.
सुभाषजी जावळे हे खऱ्या अर्थानं निस्वार्थी चळवळीतला एक नेता आहे marathi समाजाचा आणि आत्तापर्यंत त्यांना जे कार्य केलेलं आहे समाजासाठी ते आम्ही उघड्या डोळ्यानं बघितलेलं आहे. आणि म्हणूनच आम्ही या ठिकाणी म्हणलं आज काही जरी झालं, किती जरी आपल्याला इथं म्हणजे दुसरे कामं 10 सोडून, परंतु आम्ही सुभाषजी जावळे यांची भेट घेणार आणि Republican Party of India Athawale गटाच्या वतीने पक्ष कुठलाही असो, परंतु आम्ही यांच्यासोबत आहेत. मराठा त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्यांच्यासोबत आम्ही सातत्याने तन्मन धनाने सोबत आहोत. यासाठी आम्ही या ठिकाणी आज म्हणजे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या मार्फत या ठिकाणी ही भेट दिलेली आहे उपोषणाची.
दाभाडे साहेब, आपण सुद्धा सरकारचा घटक पक्ष आहात रिपाईचे. काय वाटतंय, प्रशासन शासन कमी पडतोय का आरक्षणासंदर्भात काही निर्णय घ्यायला, काय कशा पद्धतीने?
कशा पद्धतीनं आता त्याचा एक महत्त्वाचा भाग सांगायचा म्हटलं तर प्रशासन जे आहे किंवा राज्य सरकार जे आहे खऱ्या अर्थानं त्यांना हे जे छोटे मोठे ज्या मागण्या होत्या त्या खरं पाहिलं तर मागं आता मराठा समाजाचे खूप आंदोलन झाले आहे.
बर.
हे पहिलं आंदोलन नाही, आता जे चालू आहे आंदोलन हे पहिलं नाही. मराठा समाजाने शांततेत सुद्धा आंदोलन केलेले आहेत.
आदरणीय सुभाषदादा जावळे पाटील हे मराठा समाजाच्या विविध प्रश्नासाठी उपोषणाला बसलेले आहेत आणि माझा मराठवाडा दौरा सुरू असताना मला ही बातमी कळाल्यानंतर मी हिंगोलीहून डायरेक्ट दादाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. सुभाषदादा जावळे पाटील हे गेल्या 40 वर्षापासून समाजाचं अविरत काम करत आहेत. आम्ही दादाला पाहूनच समाजकारण आम्ही मोठ्या प्रमाणात करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. म्हणजे दादा समाजासाठी एक आदर्श आहे, एक दीपस्तंभाचं काम करतायत आणि अशा ह्या माणसाला सपोर्ट करण्यासाठी हे आमचं आद्य कर्तव्य समजतो आणि त्यामुळंच या महाराष्ट्रातल्या तमाम मराठा मावळा संघटनेतर्फे सुभाषदादा जावळे पाटील यांना पाठिंबा ह्या ठिकाणी आम्ही व्यक्त करत आहोत. आणि
सरकार वाटते का कुठं चाल ढकल करत आहे?
असं हा मागच्या एक वर्षापासून अनेक लोक शिष्टमंडळ भेटले, लोकांनी उपोषण केलं, पण मराठा समाजाचा प्रश्न आतापर्यंत सुटलेला नाही.
आश्वासन आणि आश्वासनच भेटते.
ह्याचा अर्थ असाच होतो की सरकार कुठं तर चलढकल करण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु मला कुठं तर आशा आहे की आता जो दादानी मुद्दा घेतलेला आहे की बा हैदराबाद गॅजेट लागू करावं आणि मराठवाड्यातल्या मराठा गरीब मराठ्याला ओबीसी आरक्षण दिलं पाहिजे, ही त्यांची भूमिका जी आहे ती फार मला मनापासून आवडली आणि मला खात्री आहे ही त्यांची मागणी सरकार मान्य करेल. सरकार मान्य करेलच, त्याचबरोबर लोक म्हणजे आपल्या हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये हैदराबाद गॅजेटमध्ये जो मराठा समाजाला आरक्षणाचा विषय मांडलेला आहे तो 100% टिकेल अशी मला खात्री वाटते. त्यामुळं दादा ही मागणी घेऊन इथं उपोषणाला बसलेले आहेत, त्यासाठी त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे.
संघटनेचा अध्यक्ष आहे. गेल्या 1.5 वर्षापासून जवळजवळ मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण अनेक झालेले आहेत, तरी पण maharashtra शासनाला अजून जाग आलेली नाही आहे. आणि अजूनही बी मनोजदादाची तब्येत बिघडली, ते घायाळ झाले, तरी पण सरकारला दिसत नाही आहे. तरी बी त्या मनोजदादाच्या उपोषणाला आमच्या सत्यम दिव्यांग संघटनेकडून आज आम्ही या परभणीच्या नेतृत्वाखाली जे मराठा आरक्षणासाठी सुभाषदादा जावळे बसलेले आहेत त्यांना पाठिंबा म्हणून आम्ही इथं आलेलो आहेत. आणि ह्या सरकारनं, प्रशासनानं लवकरात लवकर निर्णय घेऊन मराठ्यांना आरक्षण देऊन त्यांची मागणी मान्य करावी हीच.
प्रतिनिधी Rahul Bahiwal, news today 24, Parbhani.